Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खासदार प्रफुल्ल पटेल आज गोंदिया जिल्हा दौऱ्यावर. गोंदिया जिल्ह्याचे अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल आज गोंदिया जिल्हा दौऱ्यावर असून विधानसभा निवडणूक लक्ष वेधून हा दौरा असल्याचे सांगितले जात आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव व तिरोडा अशा दोन जिल्ह्यातील कार्यकर्ता बैठक ठेवण्यात आली आहे. खासदार प्रफुल्ल पटेलांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता बैठक असून बैठक दरम्यान विधानसभा निवडणूक लक्ष वेधून या विषयावर चर्चा होणार असल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमरदीप बडगे, गोंदिया.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.